ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रिपब्लिकन पार्टी आँफ इंडिया आठवले सांगली शहर जिल्हा नूतन पदाधिकाऱ्यांची निवड. आज सोमवारी 29 जानेवारी रोजी रिपब्लिकन पार्टी आँफ इंडिया आठवले सांगली शहर जिल्ह्याच्या नूतन पदाधिकारी निवडी करण्यात आल्या.
केंद्रीय मंत्री डॉक्टर रामदास आठवले यांच्या सूचनेप्रमाणे सांगली जिल्ह्यामध्ये नूतन पदाधिकारी निवडी संपन्न होत आहेत. रिपब्लिकन आठवले पक्षाचे युवक सांगली जिल्हा अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व सांगली शहर जिल्हा अध्यक्ष तथा सांगली जिल्हा दक्षता नियंत्रण समितीचे विशेष सदस्य पोपटभाऊ कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सांगली शहर जिल्हा नूतन पदाधिकारी निवड संपन्न झाली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा सरचिटणीस मिलिंद मेटकरी, IT सेलचे सांगली जिल्हा अध्यक्ष योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, पृथ्वीराज रांजणे, जय खांडेकर, शुभम कांबळे, मयूर मोरे, राजेंद्र कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षपदी सांगलीचे अजय साहेबराव उबाळे व कुपवाडचे रवींद्र आप्पा खांडेकर यांची निवड करण्यात आली. तर सांगली शहर अध्यक्षपदी आनंद मच्छिंद्र ठोकळे यांची निवड करण्यात आली. यावेळी श्वेतभैया कांबळे व पोपट भाऊ कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार घालून व निवडपत्र देऊन नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला व पुढील सामाजिक राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.